दरवर्षीप्रमाणे यंदाच्याही वर्षी देखील सातपूर शिवजन्मोत्सव समितीची कार्यकारिणी जाहीर झाली असून यंदाच्या 2026च्या कार्यकारिणीमध्ये सातपूर शिवजन्मोत्सव सोहळ्याच्या अध्यक्षपदी दीपक वाकचौरे, कार्याध्यक्षपदी अंकिता महेंद्र शिंदे, उपाध्यक्ष संदीप तांबे, तर महिला उपाध्यक्ष म्हणून श्रद्धा संदीप भोजने, सरचिटणीसपदी निलेश बंधुरे, सचिव ऋषिकेश पाटील आणि सहसचिवपदी भरत शिरसाट यांची सर्वानुमते निवड करण्यात आली आहे. दरम्यान सातपूरच्या एका खाजगी ठिकाणी ही बैठक पार झाली असून या ठिकाणी सर्व पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली आहे. दरम्यान यावेळी सातपूरचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी दीपक वाकचौरे. मी 2026च्या सातपूर शिवजन्मोत्सव समितीचा अध्यक्ष म्हणून माझी निवड झालेली आहे. सर्वानुमते माझी निवड झालेली आहे. या ठिकाणी आम्ही गेल्या 2018पासून आम्ही समितीचं काम करीत असून आम्ही तळागाळातले सर्व कार्यकर्ते असल्याने यावर्षी समितीने माझ्यावर जो विश्वास टाकला त्या समितीचा विश्वास मी सार्थ करण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याचप्रमाणे आज उपाध्यक्ष म्हणून संजीव तांबे, त्यानंतर उपाध्यक्षा महिला श्रद्धाताई भोजने, ऋषिकेश पाटील सरचिटणीस, सचिव म्हणून श्री भारत शिरसाट व तसेच निलेश बंधुरे यांची सहसचिव म्हणून निवड करण्यात आली व प्रसिद्धी करून आम्ही सर्व विभागाला न्याय देण्याचा इथे प्रयत्न केलेला आहे. त्याचप्रमाणे आम्ही दरवर्षी शिवजन्मोत्सव समितीचे वारंवार वेगवेगळे कार्यक्रम आम्ही करीत असतो. यावर्षी आपण उत्साहात चांगले कार्यक्रम करण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. तसेच दरवर्षी आम्ही रायगडावरून पुरंदर, यावर्षी पुरंदरवरून आम्ही तिथल्या किल्ल्यावरची माती आणून इथे लोकांच्या म्हणजे इथल्या परिसरातील लोकांना दर्शनासाठी ठेवणार आहोत आणि नवीन नवीन उपक्रम यावेळेस चांगले उपक्रम करण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे सर्वांनी या सोहळ्याचा लाभ घेण्यात यावा.
जय शिवराय. गेल्या 8 वर्षापासून सातपूर शिवजन्मोत्सव समिती अतिशय उत्साहात शिवजन्मोत्सव साजरा करत असते. सर्व कोर कमिटी, माजी अध्यक्ष, पदाधिकारी या सर्वांनी आज माझ्यावर उपाध्यक्षपदाची जबाबदारी दिली आहे. यामागे आम्ही सर्वजण समितीच्या माध्यमातून वेगवेगळ्या गड छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायांनी परत स्पर्शाने पावन झालेले आम्ही माती या ठिकाणी समितीच्या माध्यमातून आणत होतो आणि समितीचं त्यात खूप मोठं सहकार्य आम्हाला लाभत होतं. परंतु यावर्षी समितीने मी गेल्या 8 वर्षापासून जो सक्रियपणा असल्यामुळं मला उपाध्यक्षपदाची जबाबदारी दिली. मी पूर्ण समितीचे, सर्व ज्येष्ठांचे, कोर कमिटीचे सर्वांचे आभार मानतो आणि आम्ही सर्वांच्या माध्यमातून हा कार्यक्रम अतिशय चांगला कसा होईल यासाठी आम्ही सर्वजण एकत्रित प्रयत्नशील असू.
आज ह्या ठिकाणी अध्यक्ष आणि कार्याध्यक्ष कालच समितीने ठरवले होते की दीपक भाऊ आणि अंकिता महेंद्र शिंदे यांना काल दीपक भाऊला अध्यक्ष आणि अंकिता महेंद्र शिंदे यांना कार्याध्यक्ष समितीतर्फे देण्यात आलं होतं. आज त्यानंतर पुढे जी समिती आहे त्यांनी पूर्ण जे पद आहे ते आज जाहीर केले आणि ह्यावेळेस सर्व विभागांना म्हणजे सर्व परिसर असतील, मग ते जाधव संकुलपासून सातपूर गाव असेल, आनंदवली गाव असेल, गंगापूर गाव असेल, श्रीन मेडोज एरिया, ह्या सर्व एरियांना मान देऊन त्या त्या जागेचे व्यक्तींना पद दिलेलं आहे आणि तो मान सन्मान दिला आहे. आम्ही हा शिवजन्मोत्सव सोहळा जास्तीत जास्त चांगला करण्याचा प्रयत्न करू अशी आम्ही समितीतर्फे ग्वाही देतो.
तुषार ढेपले, अटल न्यूज, नाशिक.